घाण इथं होती, साफ कोण करत नाही, येत नाही, ते लक्ष देत नाही, कोण कोण बघत नाही. आम्ही डोक्यावर घेऊन अशा लाद्या आणून टाकले. मुलं बाळांना हे आजारी पडते ते सारखं दवाखान्याला कुठलं पैसा घालायचा? गरीब माणसाला इथं काम धंदा नाही माणसाला. हे पोर आजारी पडते, हे सगळं गटर फुटले, कोण लक्ष देत नाही, बघत नाही, येत नाही या गटरात.
आम्ही रमाबाई नगरमध्ये स्वच्छ रमाबाई सुंदर रमाबाई हे मिशन चालवतो आहे आणि आम्ही प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन रहिवाशांना भेटतोय, त्यांच्या काही अडचणी. आता ही गटार पूर्ण तुंबलेली ती काढतोय आणि रहिवाशांना मी माझ्या माणसांचे माझे नंबर दिले, जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचण येईल तेव्हा तेव्हा कॉल करा. आम्ही अर्धा तासात येऊन ते साफ करतो आणि बाकीचे किरकोळ काम असेल तेही करून देतो. फक्त रहिवाशांनी आम्हाला सहकार्य करावे, त्यांनी सांगावे त्यांची अडचणी, ते आम्ही करून देतो. आणि आमच्या सकाळपासून त्यांनी गटर साफ केली, पुढे टॉयलेट साफ करत आहेत आणि अखंड काम चालू राहणार आहे. तर रहिवाशांनी आणि इतर लोकांनी सहकार्य करावे आणि सुंदर काम होईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. नुसतं येऊन थुकपट्टी करून आम्ही कोणी जात नाही. कुठल्या रहिवाशांनी बोलावं की असं थुकपट्टी केलेलं काम चांगलंही करून देतो आणि आम्ही हे स्वखर्चाने काम करतो.
तुमचा संपर्क नंबर काय असेल, काय संस्थेच्या माध्यमातून तुम्ही हे कराल?
माझा संपर्क नंबर आहे 8928874123. या नंबरवर मला कॉल करा. माझ्या माणसांचे सुद्धा नंबर मी कार्डसुद्धा रमाबाईत देतोय आणि तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा आमचे माणसं येऊन ते साफसफाई करून देतील. इथे मच्छरांचा खूप मोठा प्रादुर्भाव झालेला आहे. तर आज 4 वाजता आम्ही संपूर्ण 4 वाजता आम्ही स्वतः आम्ही स्वखर्चानी नोंदणीकृत अधिकृत फवारावाला आम्ही बोलवलेला आहे आणि ह्या ज्या ज्या पोर्शनमध्ये कीटक आहे तिथे आज आम्ही 4 वाजता संध्याकाळी 7पर्यंत फवारणी करत आहे. त्याचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला शेअर करू.
मी काशी बाळू भोवाळ. पूर्ण हे गटर जे जाम होतं आणि आम्ही साहेबांना सांगितलं, साहेबांनी लगेच एमर्जन्सी जेंटलीच लगेच साफ करून दिलं. भरपूर सहकार्य केलं. आमचे जे गटार होते ना ते सगळं चॉकअप झालेलं, सगळं त्यांनी साफ करून दिलं.
तिकडे केलं, आपण सर्वीकडेच करतोय. त्यांना विचार झाली की नाही साफसफाई.